हॅलो फ्रेंड्स, अंजारले ब्रिजवरती आले. अंजारले ब्रिजवरती लूरला काय अटॅक केलं बघा. मेज भेटलेलं आहे. मस्त साईज आहे, जबरदस्त साईज आहे. हे बघा, पाहू शकता, मेच मिळालेलं आहे. काय नाव तुझं?
नाही.
नाहीद माटवणकर आहे ना, मेच मिळालेलं आहे. जरा फिरव त्याला. असं नको. हा. ना, मेच मेच. आणि पहिल्यांदाच ब्रिजवरून मेच लागलेला आहे कोणाला तरी. नाहीद माटवणकर. जबरदस्त साईज आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी 1.5 किलोचा मेच आहे. Good size mess. So thank you friends watching. थांब थांब. अरे, लीडर लाईन काय एवढी जाडी वापरतोस तू?
माझी खाली मोडली नाही.
हां हां
म्हणून ही लावली सागराला.
पहिल्यांदा पहिल्यांदा ब्रिजवरती काय नवीन बघायला भेटलं. चला फ्रेंड्स, करूया फिशिंग.